नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत सराव परीक्षा नुकतीच आता सुरू होणार आहे इयत्ता दहावी आणि त्या सराव परीक्षेमध्ये खूप साऱ्या मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका पाहणं फार गरजेचं असतं. तर आत्ताही आपण सराव परीक्षेसाठी अधिक अभ्यासासाठी ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. इतिहास व राज्यशास्त्र, वेळ आहे दोन तास, गुण आहे चाळीस, मराठी माध्यमची प्रश्नपत्रिका आहे. तर अधिक सराव करण्यासाठी तुम्हाला उत्तरासहित प्रश्नपत्रिका ऑलरेडी दिलेली आहे. एकूण चाळीस चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका असते. प्रथम प्रश्न असतो, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. यामध्ये तुम्हाला तीन गाळले जागा दिल्या, तीन उत्तर दिले. पहिला, भारतातील सुरुवातीचे चित्रपट मूकपट होते. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत नामदेव महाराज यांना मानतात. ऑलिम्पिक स्पर्धाची परंपरा इथे सुरू झाली, कोठे तर ग्रीस. त्यानंतर पुढील प्रत्येक गटातील शब्द चुकीची जोडी ओळखून द्या. बऱ्याच जणांचं काय होतं गोंधळ की जोडी बरोबर लिहायची की चूक हे कळत नाही. तर यामध्ये तुम्हाला कोणती एक चुकीची जोडी ओळखून द्यायची आहे. तर ही जोडी आहे ही कार्ल मार्क्स म्हणजे discourse of the myth two. त्यानंतर दुसरी आहे सयाजी महाराज विद्यापीठ दिल्ली, या ठिकाणी ही जोडी चुकीची आहे. त्यापुढील तिसरा आकडा आहे घारापुरी एलिफंटा लेणी, पंढरपूर देवस्थान, सागरेश्वर धरण, पाचगणी थंड हवेचे, घारापुरी एलिफंटा लेणी हे आहे. Then after संकल्पना चित्र पूर्ण करा. क्वेश्चन नंबर टू अ यामध्ये हे संकल्पना चित्र आहे. तुमच्यासमोर दिलं आहे भारतीय लोकसभेचे आधारस्तंभ, चार आधारस्तंभ. तर यामध्ये दिलं आहे संविधान, राजकीय पक्ष, सामाजिक आर्थिक समानता आणि निवडणुका हे चार आधारस्तंभ आहेत. त्यानंतर पुढील आहे संकल्पना चित्र पूर्ण करा. अनंत सदाशिव आतळेकर राष्ट्रवादी इतिहासकार यांची नावं आपल्याला लिहायची आहेत. एक तुम्हाला दिलेलं आहे, बाकी चार लिहायचे आहेत. वि का राजवाडे, जास सरदेसाई, त्यानंतर दत्तो वामन पोतदार, महादेव गोविंद रानडे अशा प्रकारची ही नावं आपण इथे लिहायची आहेत. तर तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतात त्या बॉक्समध्ये. त्यानंतर त्यातील दुसरा क्वेश्चन नंबर टू अ मधील तिसरा आकडा आहे, कोणतेही दोनमधील तिसरा आकडा. संकल्पना चित्र संपूर्ण पूर्ण करा. कोशाचे प्रकार, शब्दकोश, विश्वकोश, कोश सदृश्य वाङ्मय आणि रुची वाङ्मय हे चार उत्तरं जर तुम्ही दिली तर तुम्हाला या ठिकाणी आउट ऑफ दो टू आउट ऑफ टू गुण मिळाल्याशिवाय राहणार नाही. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर टू, टिपा लिहा थोडक्यात. लघुचित्र, किताबे नवरस, खेळणी व उत्सव, तिन्हीच्या टिपा तुम्ही लिहायच्या आहेत. दोन गुणांसाठी आहेत, कोणतेही दोन. पुढील विधाने सकारात्मक स्पष्ट करा. यामध्ये तुम्हाला चार ऑप्शन दिले आहेत, कोणतेही दोन चार गुणांसाठी, म्हणजे तुम्हाला चार गुण मिळतात. वृत्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज का पडते? सध्याच्या काळात खेळाचे अर्थ कारण बदलले आहे. आजच्या काळात प्रदेशात जाण्याचे प्रमाण वाढत आहे आणि जागतिक वारसाच्या पत्तास पात्र ठरणारी स्थळं, परंपरा यादी युनेस्कोद्वारे जाहीर केली जाते. तर अशा प्रकारे ही सर्व शास्त्रीय कारणं किंवा सॉरी सकारात्मक स्पष्ट करायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट पेजवरती तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे पहा. दिलेल्या प्रश्नांचे वाचन करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा उत्तर मी वाचत नाही कारण व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. तर या व्हिडिओ पॅसेज पाहून तुम्हाला उत्तराची खाली नावं द्यायची आहेत. हा प्रश्न आहे चार गुणांसाठी. तर भारतात प्राचीन ते अर्वाचीन इतिहासाच्या संदर्भात दूरदर्शन प्रसारित केलेल्या भारतीय एक खोज ही मालिका महत्त्वाची आहे. पंडित नेहरू यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथावर आधारलेली होती. श्याम बेनेगल दिग्दर्शित या मालिकेचे प्राचीन काळ ते अर्वाचीन काळाचा सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय इतिहास मांडला आहे. तर अशा प्रकारचे हे प्रश्न तुम्हाला विचारलेत. खाली पहा, भारत एक खोज ही मालिका कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? Discovery of India. Bharat एक खोज मालिकेचे दिग्दर्शक श्याम बेनेगल. पहा, आपण सुरुवातीच्या फक्त तीन ओळी वाचल्या, आपल्याला लगेच उत्तर मिळालं. तुम्हीसुद्धा परीक्षेमध्ये थंड डोक्याने पॅसेज पूर्ण वाचून घ्या आणि मग प्रश्नांची उत्तरे लिहा. आणि तुम्हाला अभ्यासाला शॉर्टकट नसतो हे वाक्य माहीत असेल, त्यामुळे पाठांतरण सराव या गोष्टीला कुठलाही शॉर्टकट नाही आहे. त्यामुळे आणि बोर्डाची परीक्षा असा काही बाऊ करून घेऊ नका, खूप घाबरून जाण्याची गरज नाही आहे. खूप सोपे पेपर असतात, फक्त ते सामंजस्यपणे आणि शांततेने डोकं थंड ठेवून सोडवणं गरजेचं आहे. तुम्ही जर वर्षभर सराव करत असाल, प्रॅक्टिस करत असाल तर काही घाबरायची गरज नाही. आणि ज्या मुलांनी आत्तापर्यंत अभ्यासाला सुरुवातच केली नसेल, त्यांना ते फार कठीण वाटत असेल, त्याही मुलांनी अजून आपल्याकडे एक ते दीड महिना वेळ आहे. या दीड महिन्यामध्ये तुम्ही हवा तेवढा अभ्यास करू शकता. पाठांतरण आणि गणिताच्या सरावावर जास्त भर द्या. सिस्टमॅटिक स्मार्ट वर्क करा, नक्की चांगल्या गुणांनी सगळे मुलं पास होणार आहेत. कुठलाही विषय हा काही कठीण नसतो, तो वाचण्याने सोपा होतो किंवा सरावाने सोपा होतो. कुठलंही गणित कठीण नसतं. जेव्हा तुम्ही जास्त प्रॅक्टिस करता तेव्हा तुम्हाला ते अधिक सोपं वाटायला लागतं. केव्हा सोपं वाटतं? जेव्हा तुम्ही त्याची सराव किंवा प्रॅक्टिस करता. म्हणजेच काय की तुम्हाला वाचन करावं लागणार आहे, पाठांतरण करावं लागणार आहे आणि गणिताचे जास्त जास्त सराव करावा लागणार आहे. तर हे तुम्हाला जर सहमत असाल तर आत्तापासून अभ्यासाला लागा. मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा सतत अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजणार आहे. कोणता प्रश्न कसा येतो, कोणत्या प्रश्नामध्ये किती गुणांचे प्रश्न असतात. तर हा अधिक सराव करण्यासाठी या सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही रेफर करा. हवं तर आपल्या प्लेलिस्टमध्ये खूप साऱ्या मागील काही प्रश्नपत्रिका आहेत, त्याचाही तुम्ही अधिक सराव करू शकता. सगळ्यात शेवटचा प्रश्न असतो नऊ, त्यामधील आठव्यामधील एक ऑप्शन आहे पहा. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. स्वातंत्र्यपूर्व काळातील समाजसुधारक व त्यांची नावं. ऑलरेडी त्यांनी सावित्रीबाई फुले हे दिलेलं आहे. अशाच प्रकारचे खाली बॉक्स आहे, जशाच तसे पेनने बॉक्स आखून घ्या आणि त्यामध्ये उत्तरं लिहा. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महर्षी महर्षी धोंडो केशव कर्वे. तर काय होतं, तुम्हाला उत्तरं तर येत असतात, यांची नावं अगदी लहान मुलांपासून सर्वांची थोरामोठ्यांची पाठ आहेत. परंतु होतं काय की आपण स्वातंत्र्यपूर्व काळातील समाजसुधारक म्हटलं की थोडंसं डगमगतो. आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात, प्रश्नपत्रिका सोडवायची घाई असते, घड्याळाचा काटा पुढे जात असतो आणि आपण मग मला येत नाही म्हणून सोडून देतो. बारीक थंड डोक्याने विचार करा आणि शांततेने कळवा. बरेपैकी तुम्हाला उत्तरं सगळे येत असतात, फक्त घाई नको, एवढंच एक हे आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन आहे, पुढील थो प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय आणि लोकशाही खोलवर रुजवण्यासाठी कोणत्या सुधारणांची आवश्यकता आहे? तर यामध्ये सर्वात मोठं कारण आहे शिक्षण, समानता, विकेंद्रीकरण, पारदर्शकता आणि जागरूकता. हे असणं फार गरजेचं आहे, तरच समाज सुधारेल आणि तरच लोकशाहीची मुळं खोलवर रुजली जातील. म्हणजेच पुढची येणारी पिढी जी आहे ती विकेंद्रीकरण, पारदर्शकता, जागरूक असणार आहे आणि शिक्षण उच्च असणार आहे. त्यानंतर पहिलं आहे सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? यामध्ये स्त्री पुरुष समानता, सर्वांना संधी, सर्वांचे अधिकार, कर्तव्य आणि समाशिकता, समावेशकता, सर्वांना समावेश, तर हे फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करू का जरूर करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत.